पहले तो Maharashtra के राजनीति पे चर्चा हुई, जो भी माहौल गंदा करने का काम हो रहा है, जो दंगे यहाँ पे भड़काने का काम हो रहा है, उसके ऊपर बात हुई.
राज्य में हो रहे हैं।
और ऐसे ही देश की बदलती हुई राजनीति पे चर्चा हुई और फिर सीटों पे भी चर्चा हुई.
तो क्या सर अभी स्थिति क्या है? क्या सभी मुद्दों को हल कर लिया गया है? अभी भी कुछ विवादित सीटें हैं?
ऐसा है, विवाद तो होगा ही, 288 सीट है, लेकिन जो अपनापन दिखाई दे रहा है ये पहले मैंने कभी नहीं देखा. कोई खिंचातानी नहीं है, सब लोग शांत से शांत माहौल में बात कर रहे हैं.
एक्सचेंज को लेकर भी क्या बातचीत हो रही है? क्योंकि जहाँ पे आप लोग इस समय स्ट्रॉन्ग हो या वो स्ट्रॉन्ग।
ऐसा है कि एक्सचेंज करना ही पड़ेगा ना, कोई ना कोई किधर ना किधर का उम्मीदवार तो एक्सचेंज करना ही पड़ेगा.
कोण वाजवत?
इसके अलावा सर, नंदुरबार, भिवंडी, हम कई जगह देख रहे हैं तनाव पैदा हो रहा है, अचानक से Maharashtra में सांप्रदायिक तनाव दिखाई दे रहा है.
ऐसा है जो मैं देख रहा हूँ कि पुलिस के पैरों में हथकड़ी बेड़ियां डाल के उनको अगर रोका जाएगा तो इसका सीधा मतलब है कि ये सरकार दंगा भड़काना चाहती है और ये दंगा वो सांप्रदायिक शक्तियों को मदद मिलने के लिए, फिरका परस्त ताकतों को मदद मिलने के लिए वो भड़काना चाहती है.
हं.
इसके बाद अगली बैठक सीट शेयरिंग के लिए सर कब होने वाली है?
सर कल कितने बजे ये भी बता दीजिए.
कल का टाइमिंग तो अभी तक बताया नहीं, रात को फोन आ जाएगा.
और सर आज सुबह देख रहे थे संजय राउत थोड़ा खफा थे, उनका कहना है कि किसी को मस्ती आई है, बड़ा भाई छोटा भाई, तो ये सही नहीं है, हमारे वैसे जीते.
वो ठीक है, वो ठीक है, वो चलते रहता है. लेकिन आज हमने तय किया है कि इसके आगे एमवीए जीतेगी इतना ही हम बोलेंगे. चीफ मिनिस्टर कौन क्या होता रहेगा, होगा. पहले Maharashtra की जनता को एक अच्छा मैसेज दो कि हम सब एक है, एक होके लड़ रहे हैं जातीयवादी शक्तियों से, जिन्होंने Maharashtra को डुबाया है, Maharashtra को कर्जे में ढकेल दिया है, Maharashtra में 50% का भ्रष्टाचार पहली बार दिख रहा है. लोगों को एक विकल्प चाहिए, वो विकल्प हम दे रहे
आज पीएम मोदी, हां.
सर मोदी जी आज Maharashtra में आए थे, दोबारा उन्होंने कहा कि आप विपक्ष जो है गणपति की पूजा का विरोध करती है.
हं.
कर्नाटक में आप लोग इंडिया गठबंधन ने गणपति जी को एक तरह से पुलिस वैन में कैद कर लिया था, उस पर क्या
हा मुद्दा मराठीत घेऊया. हा मुद्दा मराठीत घेऊया.
हैं.
कहना है?
ऐसा है, ये विवादास्पद बयान क्यों देते हैं? क्यों गणपति को हम विरोध करेंगे? कर्नाटका में गणपति का आप क्या कर रहे थे पूरी दुनिया जानती है. गणपति का इस्तेमाल भी आप दंगों के लिए करोगे तो देखो ऐसा है, राम का इस्तेमाल तुमने राजनीति के लिए किया, क्या हुआ? आप अयोध्या में ही हार गए, और वो भी किससे हारे? हारे तो एक दलित अवधेश प्रसाद एक पिछड़े समाज का, अति पिछड़ा समाज का आदमी आपके सामने लड़ा और आपकी सीट जीत गया. भारत में जहां जहां राम जी का भ्रमण हुआ है, जो इतिहास में लिखा गया है, वो सब सीटों पे हार गए हो. क्यों? राम ही खफा हुए कि ये तो मेरा इस्तेमाल सिर्फ राजनीति के लिए करते हैं. वैसे गणपति बप्पा के भी होने वाला है, गणपति बाप्पा का भी राजनीतिकरण करोगे तो कैसे होगा?
सर, हाच मुद्दा मराठीत. PM Modi आज वर्धा जिल्ह्यामध्ये आले होते आणि एकंदर गणपतीचा वापर विरोधी पक्ष करतात अशा प्रकारे त्यांनी आरोप केला.
अरे गणपतीचा वापर आता गणपतीचा वापर विरोधी पक्ष करतात म्हणजे काय करतात?
कसं पाहताय?
गणपतीवरनं दंगली करण्याचं काम कोण करतंय? कर्नाटकामध्ये गणपतीचा आपण काय करत होतात? गणपती हा काय खेळण्याची वस्तू आहे का, खेळण्यासारखा त्याचा वापर करायला? मी उत्तम उदाहरण देतो, म्हणजे Maharashtra ला एक उत्तम उदाहरण सांगतो. राम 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 रामावरनं 91 साली जे सुरू झालेलं ते अजूनही बंद व्हायला तयार नाही. आता का रामाच्या नावाने गप्प बसलेत? कारण जे इतिहासामध्ये सांगितलं गेलं आहे की राम कुठे कुठे गेले होते, अयोध्यावरनं ते कुठे गेले, इथे गेले, तिथे गेले, तिथे गेले, त्याच्यातली तीन ठिकाणं जी मला आठवतात, चार. राम अयोध्यात होते.
अयोध्या.
अयोध्येमध्ये एका मागासवर्गीयाला उमेदवारी दिली आणि बीजेपी तिथे हरली, रामाच्या जन्मगावी. राम रामटेकला आले, शपथ घेतली सीतेला सोडवण्याची, रामटेकला हरले. राम नाशिकला आलेले पंचवटीत, नाशिकला हरले. रामेश्वरमला बीजेपी हरली. म्हणजे रामाला जो काही राग आला असेल, राम भगवान राम को, हे काय वापर करतायत माझा राजकारणासाठी? मी काय राजकारण करायला आलोय की काय? रामानेच शाप दिला, हार जाओ बेटे, हारले सगळ्या ठिकाणी. तसं हे गणपती बाप्पाचं आहे. बाप्पा काय तुम्हाला 1.5 दिवसात, 10 दिवसात, 5 दिवसात, 7 दिवसात काय माझा वापर तुम्ही तुमच्या राजकारणाच्या सोयीसाठी करा असं सांगत नाही ना. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची दूर असं सांगतो ना शांतपणाने. आनंदात आपण आरत्या म्हणत साजरा करतो ना. Maharashtra आनंद साजरा करतो आणि बाप्पा जेव्हा जातात तेव्हा अश्रू गाळत त्यांना निरोप देतो. ही Maharashtra ची परंपरा आहे. गणपती एका हातात आणि तलवार एका हातात असं Maharashtra त नाही बघितलं कधी.
नितेश राणे ज्या प्रकारे वक्तव्य करतात त्याला कुठेतरी विरोध करत अजित पवार यांनी अमित शहा यांना पत्र लिहिलं, मात्र त्याला कुठेतरी फरक पडलेला नाहीये. नितेश राणे ऐकत नाहीयेत.
असं आहे, तुम्ही पत्र टाकलं नाही टाकलं तर देवेंद्र फडणवीसांनी काय उत्तर दिलं?
हां.
एवढंच आहे तर अजित पवारांनी राजीनामा देऊन बाहेर पडावं ना. एवढंच जर तुम्हाला वाटतंय की फारच आता अति व्हायला लागलंय, बाहेर पडा.
हं. हं, हं.
मी मोदी साहेबांना भेटून आलो, आतमध्ये सांगितलं त्यांना, मी याला सांगेन उद्या, जा तुला मानमधनं तिकीट दिलं, मी पवार साहेबांशी बोलून आलो.
हं. हं.
हे हा पण बघतो मला, मी पवार साहेबांकडे जाऊन आलेलो.
त्यांचं वजन कमी झालंय का महायुतीतनं?
ऐका हो जरा मी काय बोलतो ते.
हां.
मी पवार साहेबांकडे 10 मिनिटं बसणार, बाहेर येणार, नितीन साहेबांशी बोलून आलो, तुझं तिकीट कन्फर्म.
हं.
मी माझ्या गाडीत बसणार, निघून जाणार. मी आतमध्ये काय बोललोय नितीनला काय माहीत?
हं, हं, हं.
नितीन उद्या पत्रकारांना सांगणार, अरे जितेंद्र आव्हाड गेले होते साहेबांकडे, माझ्याबद्दल बोलून आले.
हं.
तसे अमित शहाकडे गेले, हे मोदींकडे गेले, हे काय बोलले तुम्हाला काय माहीत नाही, मला काय माहीत, फक्त त्यांच्या तोंडात नाही ऐकायचं. कृती काय?
हं.
नितेश राणे गप्प बसले का?
हं.
देवेंद्र फडणवीस बैठक <clears throat> झाली, बैठकीत सर्व मोठे नेते उपस्थित होते आणि अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात बैठका होत आहेत, ही एक आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे जवळजवळ अर्ध्या Maharashtra वर चर्चा झाली. अशी सीटनिहाय काही चर्चा झालेली नाही, पण एक ॲसेसमेंट म्हणून पाहिलं गेलं. तर ह्याच्यानंतरच्या ज्या राऊंड सुरू होतील त्याच्यात काहीतरी सीटांबद्दल चर्चा होईल.
80% असं म्हणता येईल, जवळपास 70-80% जागांवर चर्चा झाली.
हां, असं म्हणता येईल.
तिढा असलेल्या ज्या जागा आहेत त्यावर
तिढा नावाच्या जागाच नाही आमच्याकडे. ते तिढा आहे तिथे सोडून दिली. म्हणजे काय तसं तसं कुठल्या जागेवरती खूपच खेचाताण आहे असं असं आमच्यात, म्हणजे मला पहिलं हे खूप आनंद होतोय की कुठेही ताणाताणी नाही आहे की हा त्याच्यावर चिडलाय, तो त्याच्यावर चिडलाय, असं काहीही नाही आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. तिघांच्याही मनात एकच आहे की विनेबिलिटी हा फॉर्म्युला ठेवूया, पक्ष कोण, उमेदवार कोण is not the formula.
Mumbai
काही जागा या एक्सचेंज केल्या जातील काही साधारणतः किती टक्के साधारणतः असतील?
होईल ना, नॅचरल ह्याच्या नॅचरल एक्सचेंज आहे ते. नाही असं टक्के नाही
कारण नाही का, कारण 2019ला शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी, शिवसेना विरुद्ध काँग्रेस असे लढले होते.
ते ठीक आहे, ते ते झाला, तो इतिहास झाला. 2019 गेलं, 2022-20ला आम्ही सत्तेत आलो, 2023-22ला सत्तेतनं बाहेर गेलो. हा सगळा इतिहास कुठे आता परत हे करायचा असतो.
मुंबईत अजितदादांच्या पक्षाकडनं 5 जागा आहेत आणि 5 मुस्लिम कॅन्डिडेट देण्याची शक्यता आहे.
त्यांनी काही करावं, अहो त्यांनी काही करावं, आम्हाला अजितदादांचं का विचारता, माझा काय संबंध त्या पक्षाशी?
नवाब मलिकांची मुलगी सुद्धा त्यामध्ये आहे.
सर, आज
सर, आप हिंदी में बता दीजिए सर.
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, एक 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 नाही नाही
सर, आज मोठ्या मोठ्या भावावरून आज शिवसेना आणि काँग्रेसमध्ये चांगलं खडाजंगी बघून आली.
हं.
मीटिंगमध्ये काय चित्र होतं?
हे बघा, माझं मत स्पष्ट आहे की आम्ही लहान भाऊ आहोत ह्याचा आम्हाला आनंद आहे आणि मुख्यमंत्री पदाची चर्चा आम्ही करणारच नाही. ती चर्चा निवडणूक झाल्यावर करता येते, काय घाई आहे?
आव्हाड साहेब, एक दुसरा एक मुद्दा असा होता की सिनेटच्या निवडणुकीसंदर्भात सलग दुसऱ्यांदा सिनेटची निवडणूक जी आहे
स्थगित
स्थगित करण्यात.
मुंबई
स्थगित केलेले आहे,
केलेली आहे.
स्थगित करा, निवडणुका स्थगित होतात आहे.
परवा दिवशी होणार होती.
त्यांना कुठल्याही निवडणुका घ्यायच्या नाहीयेत. त्याचं कारण त्यांच्या सर्वेक्षणातच ते मार खात आहेत आणि सर्वेक्षण हा बीजेपीचा बेस असतो निवडणुकींचा.
हं. हं.
निवडणूक म्हणजे मी जेव्हापासनं बीजेपीचं हे केलंय तेव्हापासनं बीजेपी सर्वेक्षणावरच, म्हणजे सर्वेक्षण म्हणजे सर्वे, सर्वेवरच बीजेपी काम करते.
हं.
सर, हिंदी में बता दीजिए सर, आज करीब.
और सब हिंदी में बता दीजिए कि आज.
बाप्पा जेव्हा जातात तेव्हा अश्रू गाळत त्यांना निरोप देतो.
हं.
ही Maharashtra ची परंपरा आहे.
हं.
गणपती एका हातात आणि तलवार एका हातात, असं Maharashtra त नाही बघितलं कधी.
नितेश राणे ज्या प्रकारे वक्तव्य करतात त्याला कुठेतरी विरोध करत अजित पवार यांनी अमित शहा यांना पत्र लिहिलं, मात्र त्याला कुठेतरी फरक पडलेला नाहीये. नितेश राणे ऐकत नाहीयेत.
असं आहे, तुम्ही पत्र टाकलं नाही टाकलं तर देवेंद्र फडणवीसांनी काय उत्तर दिलं?
हां. हं.
एवढंच आहे तर अजित पवारांनी राजीनामा देऊन बाहेर पडावं ना. एवढंच जर तुम्हाला वाटतंय की फारच आता अति व्हायला लागलंय, बाहेर पडा.
हं. हं. हं.
मी मोदी साहेबांना भेटून आलो, आतमध्ये सांगितलं त्यांना, मी याला सांगेन उद्या, जा तुला माणमधनं तिकीट दिलं, मी पवार साहेबांशी बोलून आलो.
हं. हं.
हे हा पण बघतो मला, मी पवार साहेबांकडे जाऊन आलेलो.
त्यांचं वजन कमी झालंय का महायुतीत मग?
ऐका हो जरा मी काय बोलतो ते.
हां.
मी पवार साहेबांकडे 10 मिनिटं बसणार, बाहेर येणार, नितीन साहेबांशी बोलून आलो, तुझं तिकीट कन्फर्म.
हं.
मी माझ्या गाडीत बसणार, निघून जाणार. मी आतमध्ये काय बोललोय नितीनला काय माहीत?
हं.
नितीन उद्या पत्रकारांना सांगणार, अरे जितेंद्र आव्हाड गेले होते साहेबांकडे, माझ्याबद्दल बोलून आले.
हं.
तसे अमित शहाकडे गेले, हे मोदींकडे गेले, हे काय बोलले तुम्हाला काय माहीत नाही, मला काय माहीत, फक्त त्यांच्या तोंडात नाही ऐकायचं. कृती काय?
हं.
नितेश राणे गप्प बसले का?
हं.
देवेंद्र फडणवीसांनी काही ॲक्शन घेतली का? मुख्यमंत्र्यांनी काही भूमिका घेतली का? सरकारने काही भूमिका घेतली का? काहीच नाही. अहो, विशालगडावरती हल्ला झाला, आरोपी पकडले का? नाही. रामगिरीला अटक झाली का? नाही.
हं.
कसल्या अपेक्षा करता तुम्ही यांच्याकडनं?
अजित पवारांचं वजन कमी झालं का महायुतीमध्ये मग, असं वाटतं का?
मला त्यांचं वजन कमी झालंय का वाढलंय, मी वजन काटा बघतच नाही, माझा काय संबंध?
<laughs>